नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे, मनापासून स्वागत करत आहे. आमची शॉप आमची फॅक्टरी आउटलेट, आमची शॉप आमची फॅक्टरी आउटलेट Jalan Mega Mart मध्ये. आज हे सेक्शन तुम्ही बघत असाल की याच्यामध्ये काय तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर एंड पर्यंत व्हिडिओ पूर्णपणे बघा, न स्किप करता. तर माझ्यासोबत या, इथे मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे जे की खूप मस्त राहणार आहे. आणि याची तर टंचाई जास्त आहे, म्हणजे की साड्या तर सर्वांना मिळून जातात, सर्वांना लेहंगा मिळून जातात, पण आहे ना हे जे कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहेत ना, हे स्पेशल कलेक्शन असतात आणि हे भेटणं म्हणजे खूपच एक कठीण वाली गोष्ट असते. तर चला वळूया, आजचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. तर सरप्राइझिंग आहे. तर इथे बघा, सरप्राईज आपलं इथे ओपन आहे, ओपन होत आहे, बघू शकतात. आपलं हे सरप्राइझिंग कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे किड्स वेअर मध्ये. 0 साईज पासून जेवढी साईज पाहिजे असेल ना तुम्हाला तेवढे साईजचे कपडे तुम्हाला मिळतात. किड्स वेअर मध्ये मुलांसाठी कपडे बघू शकतात. खूप मस्त कोट इथे बघू शकतात, मी तुम्हाला दाखवत आहे. याच्यावरती बघू शकता पॅटर्न अतिशय सुंदर दिलं गेलेलं आहे आणि कलर तर फारच सुंदर राहणार आहे. याचे फारच मस्त मस्त कलर आहे, बघू शकतात इथे. आणखीही मी तुम्हाला दाखवते, जसं की इथे बघू शकता तुम्हाला थोडं हेवी मध्ये पाहिजे तर बघा हेवी मध्ये मी तुम्हाला इथे कलेक्शन दाखवत आहे. फारच सुंदर इथे आर्टिकल राहणार आहे. सोबत सोबत याची पॅन्टही तुम्ही बघू शकतात. आणखी आर्टिकल मी तुम्हाला दाखवते, जसं की तुम्हाला थोडं हेवी मध्ये जायचं असेल तर या टाईपचे तुम्हाला बघा शेरवानी टाईप मी तुम्हाला दाखवते एक आर्टिकल खोलून, खूप मस्त आर्टिकल आहेत. आणि हे जे आर्टिकल तुम्हाला मिळणार आहेत ना स्वस्त रेटमध्ये आणि डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जात आहेत. आणि सोबत सोबत तुम्हाला ॲसेसरी सुद्धा मिळत आहेत, क्यूट वाली ॲसेसरी तुम्हाला मिळून जात आहे. तर बघू शकतात इथे सेटमध्ये तुम्हाला शेरवानी भेटत आहे, जसे की कुर्ता पैजामा याला बोलू शकतात, आपल्या महाराष्ट्रीयन लँग्वेजमध्ये शेरवानी सुद्धा म्हणतात. पीच कलर वरती मी तुम्हाला दाखवत आहे, कलर फारच सुंदर आहेत. आणि बघू शकता इथे बटन बी खूप मस्त दिले गेले आहे, खिसा इथे मस्त दिले आहे, पॉकेट फारच सुंदर राहणार आहे. आणि याची कलरची जर गोष्ट केली तर बघू शकता इथे तुम्हाला याचे 3 कलर मिळून जात आहेत. फारच सुंदर हे कलर्स राहणार आहेत, अतिशय वेगळे आणि डिफरंट. जर तुम्हाला हवं असेल ॲसेसरीज सोबत जर तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये कलेक्शन हवं असेल किड्स वेअरमध्ये तर तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये नक्की व्हिजिट करणं आहे. कारण की इथे तुम्हाला किड्स वेअर नाही तर सोबत सोबत तुम्हाला इथे मॅन्स वेअर, इथे तुम्हाला लेडीज वेअर, तुम्हाला 3 पीस, तुम्हाला साडी, तुम्हाला लेहंगे, ऑल ओव्हर टाईपचे कलेक्शन एकच ठिकाणी मिळून जाणार आहेत. हो, तर चला वळूया. जर तुम्हाला सिंगल सिंगल टी शर्ट हवे असतील, बघू शकता या टाईपचे टी शर्ट तर बघू शकतात फारच सुंदर मटेरियल वरती तुम्हाला असे या टाईपचे टी शर्ट्स मिळून जातात, वेगळे वेगळे कलर मध्ये मिळून जातात. जसे की इथे बघू शकतात ब्लॅक येऊन गेलं, हा वेगळा कलर येऊन गेला, जसे की हा एक वेगळा कलर येऊन गेला, हा एक चिकू कलर येऊन गेला. या टाईपचे सिंगल सिंगल पीसेस तुम्हाला पाहिजे असतील म्हणजे होलसेल मध्ये वेगळे वेगळे कलर वेगळे वेगळे डिझाईन मध्ये, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जसे की तुम्हाला या टाईपचे हवे असेल टी शर्ट विथ पॅन्ट बघू शकता. तर किती सुंदर आर्टिकल तुम्हाला ग्रे कलर वरती दाखवत आहेत आणि पॅन्ट बघू शकतात अतिशय सुंदर राहणार आहे. याच्यावरती तुम्हाला सुद्धा पॅटर्न मिळून जात आहेत. बघू शकतात प्रॉपर फिनिशिंग सोबत आणि प्रॉपर मटेरियल सुंदर राहणार आहेत, म्हणजे फाटणार नाही, तुटणार नाही, टिकाऊ असे मटेरियल तुम्हाला मिळणार. जर तुम्हाला ही किड्स वेअर मध्ये शॉप ओपन करायची आहे, मुंबई असो, दिल्ली असो किंवा महाराष्ट्र कोणताही कोणाहून तुम्हाला यायचं असेल तर या टाईपच्या चिल्ड्रन मध्ये तुम्हाला होलसेल रेटमध्ये, फॅक्टरी रेटमध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळून जात आहे. आणि लग्न सराईची जर गोष्ट केली, जर लग्न सराईमध्ये तुम्हाला या टाईपचे कलेक्शन हवे असेल, जसे की कोट, थ्री पीस सूट ज्याला म्हणतात आपण, थ्री पीस कोट या टाईपचे तुम्हाला मिळून जातात. तर मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते की कशा प्रकारचे इथे कलेक्शन तुम्हाला मिळून जात आहेत आणि स्वस्त दरात मिळून जात आहेत. जसं की हे वाला आर्टिकल तुम्ही बघू शकता, पीच कलर वरती मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात कोट वरती तुम्हाला कलेक्शन अतिशय भारी मिळून जातात. बघू शकतात फारच सुंदर पॉकेट इथं दिले गेलेले आहे. ॲसेसरीज तुम्ही बघू शकतात, प्रॉपर तुम्हाला इथे टाय सुद्धा मिळून जाणार आहेत. कारण की हेवी पीस आहे म्हणून मी तुम्हाला खोलून दाखवणार नाही आहे. प्रॉपरली पण इथे पूर्ण तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि इथे बघू शकतात अतिशय वेगळे वेगळे सुद्धा तुम्हाला कलेक्शन बघायला मिळतात. बघू शकतात ब्लॅक मध्ये तुम्हाला मिळून जातात. सोबत सोबत बघू शकतात आपला बाबासाहेब आंबेडकरचा कलर, जसं की आपला ब्लू वाला राहणार आहे, रॉयल ब्लू, रॉयल लोकांसाठी. तर बघू शकतात एक मोर पिस्ता टाईपचा कलर तुम्हाला मिळून जाणार आहे. सोबत सोबत इथे बघू शकतात कोणाला थोडं लाईट वेअर करायचं आहे तर बघू शकतात लाईट मध्ये तुम्हाला मिळून जाणार. आणि अतिशय वेगळे कलेक्शन तुम्हाला वेअर करायचे असतील आणि सोबत सोबत जर तुम्हाला हाऊस बनवायचा आहे, सर्व म्हणजे फॅमिली हाऊस जो म्हणतात ना की तिथे फॅमिलीचे सर्वच कपडे मिळून, जसं की sari, sherwani, suit, three piece suit, coat set, सोबत सोबत साड्यांमध्ये वेगळे वेगळे टाईपचे सेल, कॉटन वगैरे वगैरे जितके पण फॅब्रिक असतात साडीमध्ये टोटल टाईपच्या साड्या इथे मिळून जातात, स्वस्त दरात मिळून जातात आणि अतिशय सुंदर मिळून जातात. जर तुम्हाला हे व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर घरी बसून सुद्धा तुम्ही मागवू शकता. जेवढा माल पाहिजे असेल तेवढा माल तुम्ही घरी बसून सुद्धा मागवू शकतात. आणि कलेक्शन पाहायचे असतील तर हे ना तुम्हाला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल केली गेली आहे. तुम्ही व्हिडिओ कॉल करा, कलेक्शन बघा, परचेज करा, घरी बसून मागवा. आणि Surat यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा, मोस्ट welcome आहे तुमच्यासाठी. तर कलेक्शन तुम्हाला कसे आवडले आहेत मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा. सोबत सोबत आज जो व्हिडिओ तुम्ही पाहत आहेत कोणत्या सिटीने कोणत्या राज्याने पाहत आहेत मला नक्कीच कळवा. असेच कलेक्शन घेऊन मी पुन्हा हजर होणार आहे, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.